नमस्कार, मुरांबा मालिकेच्या महारविवारच्या भागामध्ये मी तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळतं की अभ्या आणि आरती रूममध्ये बसून विचार करत असतात की आपण कोणता लुक करावा. त्यावेळी आरती बोलते, मी तर आता अनारकलीचाच लुक करते किंवा वेस्टर्न लुक नको. त्यावेळी अभ्या बोलतो, चालेल, मग मी कोणता करू? त्यावेळी अभ्या बोलतो, मी ब्रिटिश कॉस्ट्यूम करू का? त्यावेळी आरती बोलते, नको रे, तू एक काम कर, सँटा बन, सँटा क्लॉज बन. म्हणजे कसं होईल की एवढा क्यूट सँटा क्लॉज तिथे आला तर खूप सर्वजण खुश होतील. मात्र अभ्याला हसायला येतं आणि तो बोलतो, मी वेस्टर्न कॉस्ट्यूम करतो. त्यावेळी आरती बोलते, हो चालेल. त्यावेळी न जाऊन अभ्या बोलतो की कोणताही लुक केला तरी काय फरक पडणार आहे, जो व्हायचा गोंधळ तो होणारच आहे. त्यावेळी आरती विचारते, तुला नक्की काय म्हणायचं आहे? त्यावेळी अभ्या बोलतो, तिथे रमा येणार, त्या साध्या दोन वेण्या घालणार, मग सर्वजण तिच्याजवळ हसणार, मग तिकडे अक्षयचा मूड खराब होणार, तो चिडचिड करणार. हे नेहमीचंच झालं आहे, कारण गेल्या दोन पार्टींमध्ये पण आपलं असंच झालं. हे सर्व रमा ऐकते आणि रमाला खूप वाईट वाटतं. ती तिला ते सगळं बोलणं ऐकून खूप वाईट वाटत असतं. ती रडत असते व तिथून निघून जाते. पायऱ्या उतरणारच असते तितक्यात तिला दिसतात ते शशिकांत मुकादम आणि शशिकांत मुकादम तिच्यावर हसत असतात. ते बोलतात, काय गं, झाली का तुझी तयारी? तुला जगाची माहिती आहे का गं? त्यावेळी ती बोलते, मला कशाची माहिती नसली तरी मला काही फरक नाही. त्यावेळी ते विचारतात, हो, तू आणि माझी बायको सेमच आहात, टाकाऊ मटेरियल. त्यावेळी तिला खूप राग येत असतो. मात्र शशिकांत मुकादम तिला मुद्दाम चिडवत असतात. ते बोलतात, तुमचा काही उपयोग नाही, तुम्ही उष्टी खरकटी एवढंच काम करू शकतात. त्यावेळी रमा बोलते, असं का बोलताय तुम्ही, आईंना तरी का बोलताय? त्यावेळी ते बोलतात, तू आणि माझी माझी बायको दोघंही सेमच आहात, काहीच फरक नाही तुमच्यात. त्यावेळी तो बोलतो, तिथे येऊ नकोस दोन वेण्या घालून बदकासारखी पॅक पॅक करत. हे ऐकून रमा तिथून निघून जाते. त्यावेळी शशिकांत मुकादम थांबवतात आणि बोलतात, का मी एवढा तुला बोलतोय, काय करतोय, तरी तुझ्या तोंडातून एकही शब्द निघत नाही? त्यावेळी ती बोलते, तुमच्या वयाचा मान राखते आणि मी तुम्हाला काही बोलत नाही आणि घरचेही गप्प आहेत, त्याचा फायदा नका घेऊ. त्यावेळी ते बोलतात, जा सांग तुझ्या नवऱ्याला, काहीच फरक पडत नाही. त्यावेळी रमा निघून जाते. तर रूममध्ये येते त्यावेळी अक्षय कोणता कॉस्ट्यूम घालायचा याचा विचार करत असतो. त्यावेळी तो डिटेक्टिव्हसारखा लुक करायचा ठरवतो आणि वेगवेगळे कपडे ट्राय करत असतो. त्याचवेळी तिथे रमा येते आणि रमा शांत बसलेली असते व ती अक्षयला विचारते, काय चाललंय? त्यावेळी अक्षय बोलतो, रमा मी कोणता लुक करू मला समजत नाही, मला तर डिटेक्टिव्हसारखा लुक करायचा आहे. त्यावेळी अक्षय अक्षय तिला सांगत असतो, मात्र रमाचा कशातच लक्ष नसतो, ती शांत बसून असतो बसून असते. तर इकडे अक्षय वेगवेगळे कपडे ट्राय करत असतो. त्यानंतर तो न जाऊन रमाला विचारतो, रमा काय झालंय, तुला कोण काही बोललं आहे का? तरी रमा काहीच सांगत नाही. रमा बोलते, मला कोण काही नाही बोललं, मात्र मी उद्याच्या पार्टीमध्ये नाही येणार आहे. तिथे जाऊन कोणी मुकादमांची सून अशी दिसते तशी दिसते असं बोलल्यानंतर तुम्हाला त्या गोष्टीचा त्रास व्हायला नको, यासाठी मी नाही येत आहे. तरी अक्षय बोलतो, तू माझ्याशी खोटं बोलू नको, नक्कीच तुला कोणी काहीतरी बोललेलं आहे. त्यावेळी रमा बोलते, नाही हो, मला कोण कशाला काही बोलेल आणि मला जरी कोण काही बोललं तरी त्याचा मला राग नाही येत, मात्र उद्या पार्टीमध्ये माझ्यामुळे गोंधळ व्हायला नको म्हणून मी नाही येत आहे. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की शशिकांत मुकादम, आई आजी आणि रेवा विचार करत असतात की रमा तर त्या पार्टीमध्ये नाही येणार ना. त्यावेळी शशिकांत मुकादम बोलतात, नाही ती नाही येणार, कारण ती नाही येणार अशीच मी व्यवस्था करणार आहे. त्यावेळी आई आजी बोलते, ती आल्यानंतर काही गोंधळ तर व्हायला नको. त्यावेळी शशिकांत मुकादम बोलतात, नाही येणार, हे वेस्ट्यूम कॉस्ट्यूम वगैरे तिला नाही जमणार. त्यावेळी सर्वजण हसू लागतात. तर दुसरीकडे पाहायला मिळतं की ख्रिसमसची सगळी तयारी झालेली असते, खूप छान असं डेकोरेशन केलेलं असतं. त्याचवेळी आई आजी, रेवा सर्वजण वेस्टर्न लुक करून तिथे आलेले असतात. तितक्यातच तिथे अभ्या आणि आरती येतात. त्यांना पाहून आई आजी खूप खुश होते आणि त्यावेळी रेवाही तिथे येते. रेवालाही पाहून आई आजी खूप खुश असते. त्यावेळी सर्वजण विचारतात, आई आजी नक्की इथे कोण येणार आहे? त्यावेळी आई आजी बोलतात, अगं इथे सार्थक आणि आनंदी राजाध्यक्ष येणार आहेत. त्यावेळी सर्वजणांना राजाध्यक्षांचं नाव ऐकून खूप आनंद वाटत असतो. त्यावेळी ते आई आजीला बोलतात, हो ना, केवढा मोठा माणूस आहे तो आणि किती चांगला आहे, एवढ्या लहान वयात त्यांनी काय काय केलं आहे. त्यावेळी अभ्या बोलतो, हो खूप काही त्यांनी केलेलं आहे आणि एवढी मोठी कंपनी उभी केलेली आहे. त्यावेळी आई आजी बोलते, हो ना, म्हणूनच मी त्यांना इथे गेस्ट म्हणून बोलवलेलं आहे. तर इकडे अभ्या वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस घालून तयारी करत असतो. मात्र रमा मात्र त्याच्याजवळ बघून हसत असते. अक्षयला सुचत नसतं नक्की आपण काय ट्राय करावं, काय घालावं. त्यावेळी तो रमाला विचारतो, मी नक्की काय घालू? त्यावेळी रमा बोलते, तुम्हाला सगळेच कपडे चांगले दिसतात. त्यावेळी अक्षयच्या लक्षात येतं की रमा येणार नाही, म्हणून तो अक्षय तिला सिंड्रेलाची गोष्ट सांगायला बसतो. त्यावेळीला बोलतो, तुला सिंड्रेला माहीत आहे का? त्यावेळी ती बोलते, हो ना, मला गोष्टीतलं ऐकून माहीत आहे. त्यावेळी अक्षय बोलतो, तेवढंच ना, तर ऐक आता कथा. त्यावेळी तो सिंड्रेलाची सगळी कथा सांगायला सुरुवात करतो व बोलतो, एक जादूगार बाई येते आणि ती साधी भोळी एका गावात राहणारी सिंड्रेला, दोन वेण्या घालणारी. त्यावेळी रमा विचारते, माझ्यासारख्या दोन वेण्या घालायची का ती? तर अक्षय बोलतो, हो ना, तशीच राहायची ती, साधी सिंपल पण खूप छान होती मनाने. त्यावेळी अक्षय बोलतो, पुढे काय झालं ते ऐक तर. त्यावेळी तो सगळी कथा सांगतो. तर इकडे पार्टीमध्ये रेवाला आई आजी विचारते, अक्षय येणार नाही आहे काय? तेवढ्यातच तिथे अक्षय येतो आणि आई आजी त्याला पाहते आणि खूप खुश होते. त्यावेळी ती विचारते, तू नक्की कोणता लुक केला आहेस? त्यावेळी तो बोलतो, डिटेक्टिव्ह, डिटेक्टिव्हचा लुक केला आहे. हे ऐकून रेवा शांतच होते. रेवा बोलते, खूप छान दिसतोयस तू. त्यावेळी तोही बोलतो, हो तूही खूप छान दिसतेस नेहमीप्रमाणे. त्यानंतर तो रेवाला मुद्दामच बोलतो की तुम्ही कोणता गुन्हा केला आहे का? केला असेल तर कबूल करा. हे ऐकून आई आजी शांत होते, ती घाबरते. तर रेवाही खूप घाबरते, तिच्या चेहऱ्याचा रंगच उडलेला असतो. मात्र अक्षयही तिची गंमत करत असतो. त्यावेळी ती फोन आला असं सांगून निघून जाते. मग आई आजी बोलते, काय रे अक्षय, असा का वागतोस? तर दुसरीकडे पाहायला मिळतं की रमा आणि अक्षयची आई किचनमध्ये काम करत असतात. त्यावेळी रमाला अक्षयची आई बोलते, जा ना गं तू त्या पार्टीमध्ये जा. त्यावेळी ती जायला तयार नसते. तितक्यातच तिथे अक्षय येतो आणि बोलतो, काय चाललं आहे तुमचं, चला ना तुम्ही. त्यावेळी ती बोलते की नाही, आम्ही नाही येत. त्यावेळी अक्षयची आई न राहून विचारते, ह्यांनी कोणता लुक केला आहे? त्यावेळी अक्षय बोलतात, राक्षसाचा, कारण तो नेहमी त्यांना सूट होतो. हे ऐकून सगळ्यांना हसायला येतं. मात्र त्यावेळी अक्षय बोलतो, ते अजून आले नाही आहेत आणि कोणताही लुक केला तरी ते राक्षसच आहेत हे मात्र नक्की. तेवढ्यातच अक्षय पुन्हा एकदा पार्टीमध्ये येतो. मात्र रमा नसल्यामुळे त्याला करमत नसतं. तितक्यातच तिथे शशिकांत मुकादम येतात आणि त्यांनी जादूगाराचा वेश केलेला असतो. ते लाईट बंद करतात आणि तिथे एंट्री करतात. ते पाहून सर्वजण पाहतच राहतात आणि शशिकांत मुकादमांनी केलेला जादूगाराचं रूप पाहून सर्वजण त्यांना हसू लागतात. तर त्यावेळी आनंद वगैरे सर्वजण त्यांच्याजवळ पाहतच बसतात. तर दुसरीकडे आपल्याला पाहायला मिळतं की रमा आणि रमाची सासू म्हणजे सीमाताई किचनमध्ये असतात. त्यावेळी तो त्यावेळी त्या तिला मंगला मावशीचा फोन येतो. म्हणूनच रमा लगेचच मंगला मावशीचा फोन उचलते. तर मंगला मावशी बोलते, एक मोठा गोंधळ झाला आहे, गुपचूपच मी तिला तुला फोन केला आहे. त्यावेळी रमा विचारते, नक्की काय झालं आहे मावशी? त्यावेळी ती सांगते की डॉक्टरांनी तुझ्या आईवर ट्रीटमेंट करायचं नाही असं बोललं आहे. त्यावेळी या सगळ्यामध्ये नक्कीच तुझ्या सासऱ्यांचा हात आहे असं मंगला मावशी बोलते. हे ऐकून रमाची रमाच्या पायाखालची जमीनच सरकते. ती विचार करू लागते. त्यावेळी ती लगेचच फोन कट करते आणि मनाशी विचार विचार करते, शशिकांत मुकादम, तुम्ही आजपर्यंत माझ्याशी वागलात ते ठीक होतं, मी सगळं सहन करू शकते, पण आज तर कहर केलात तुम्ही. माझ्या आईच्या आजारपणाशी खेळताय, सोडणार नाही मी तुम्हाला. आता काही झालं तरी मी या स्पर्धेत भाग घेणार आणि जिंकणारच, असा ती मनाशी निश्चय करते आणि रूममध्ये निघून जाते. आणि तिथे अक्षयने तिच्यासाठी ड्रेस गिफ्ट ठेवलेला असतो. त्यावेळी ती लगेचच ती ओपन करते आणि ते पाहून ती खूप खुश होते. हा होता आजच्या महारविवारचा पहिला भाग. दुसराही भाग थोड्याच वेळेत upload होईल. त्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि video ला लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.